दोन हजार पंचवीसमध्ये या तीन राशीचे नशीब चमकणार. नवीन वर्षाला आता फक्त काही महिने शिल्लक आहे. यावर्षी सर्व ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. त्यामुळे राहू आणि केतूसुद्धा त्यांच्या स्थितीमध्ये बदल करत आहेत. याचा काही राशीच्या लोकांना फायदा होऊ शकतो, तर काही लोकांच्या अडचणीत वाढ होऊ शकते. दोन हजार पंचवीसमध्ये राहू आणि केतूच्या स्थितीचा विचार केला तर दोन्ही ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. राहू मीन राशीतून कुंभ राशीमध्ये विराजमान होणार, तर केतू कन्या राशीतून सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहे. आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये राहू आणि केतू कोणत्या राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे हे जाणून घेणार आहोत. पंचांगानुसार राहू आणि केतू दोन्ही ग्रह अठरा महिन्यानंतर राशी परिवर्तन करतात. केतू अठरा मे सायंकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी सिंह राशीत प्रवेश करणार आहे. तसेच राहू अठरा मे सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांनी राशी परिवर्तन करून कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. राहू आणि केतू या राशींमध्ये अठरा महिने राहतील. पहिली रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीमध्ये केतू तिसऱ्या भावामध्ये आहे आणि राहू नवव्या भावात आहे. त्यामुळे नवीन वर्ष या राशीसाठी उत्तम राहील. या लोकांना नशिबाची साथ मिळेल. खूप काळापासून यांचे अडकलेले काम पूर्ण होईल. तसेच ज्या कामासाठी खूप काळापासून तुम्ही मेहनत घेत आहात त्यात तुम्हाला यश मिळेल. करिअरच्या क्षेत्रात विशेष लाभ मिळू शकतो. वरिष्ठांबरोबर चांगले संबंध निर्माण होतील. हे लोक अध्यात्माकडे वळतील. यामुळे हे लोक धार्मिक ठिकाणी भेट देतील. कुटुंबाबरोबर वेळ घालवतील. हे लोक वाहन खरेदी करू शकतात. पुढची रास आहे ती म्हणजे मकर राशी. या राशीच्या लोकांसाठी राहू केतूचे राशी परिवर्तन लाभदायक ठरू शकते. या राशीमध्ये राहू तिसऱ्या स्थानावर आहे आणि केतू अष्टम भावात आहे. त्यामुळे नवीन वर्ष या राशीसाठी फायद्याचे ठरू शकते. या लोकांना मोठा धनलाभ मिळू शकतो. शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतील. हे लोक अध्यात्माकडे वळतील. धनसंपत्ती जमा करण्यात यशस्वी होतील. पुढची रास आहे ती म्हणजे धनुराशी. राहू केतू गोचर दोन हजार पंचवीस या राशीच्या लोकांसाठी लाभदायक ठरू शकते. या राशीमध्ये राहू तिसऱ्या स्थानावर आहे आणि केतू नवव्या स्थानावर आहे. भाग्यस्थानावर केतू असल्याने या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होईल. धार्मिक कार्यात या लोकांचे मन रमणार. हे लोक तीर्थयात्रांमध्ये जाऊ शकतात. पूजापाठमध्ये हे लोक जास्त वेळ घालवतील. मित्रमैत्रिणींबरोबर चांगला वेळ घालवतील. खर्च करणे टाळावे लागेल. कामाच्या ठिकाणी तणाव वाढेल, पण हे लोक आरामात यातून मार्ग काढणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच डेली राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. shree swami samarth.